नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांनी चार वाणी विस्तृत त्याचा अर्थ आपल्याला सांगितलेला आहे. तर चार वाणी कोणत्या आहेत? परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या चार वाणी आहेत. या चारही वाणींचा संबंध मानवी आवाजाच्या विविध स्तरांशी आहे. वैखरी म्हणजे प्रत्यक्ष ओठांनी उच्चारलेला आवाज, मध्यमा म्हणजे मंद गुणगुणण्याचा आवाज, पश्यंती म्हणजे विचारांची व ध्यानाची अवस्था आणि परावाणी सर्वात सूक्ष्म चेतनेच्या मूळ स्तरावरची असते. वैखरी ही वाणी आपण बोलतो आणि सर्वांना ऐकू येते, म्हणजे आपला उच्चारलेला आवाज होय. मध्यमा ही वाणी वैखरीपेक्षा सूक्ष्म असते, म्हणजे ओठांशिवाय मंद हलक्या आवाजात गुणगुणले जाते व मनातल्या मनात बोलले जाते, जसं आपण जप करतो, नामस्मरण करतो तसं. पश्यंती ही नामस्मरणाच्या ध्यानातील अवस्था आहे, जिथे साधक इंद्रियांच्या शुद्ध आनंदात अडकत नाही. परावाणी ही वाणी सर्वात सूक्ष्म असून नाभीशी केवळ स्फुरण असते. ती चेतनेच्या मूळ अवस्थेशी संबंधित असते. या अवस्थेतून साधक वीज चमकावी तसा पुन्हा पुन्हा परा पश्यंती अवस्थेत प्रवेश करतो. काही वेळा ती अवस्था तीव्र आंदोलित होते. त्यावेळी साधकाला अंतःकरणातील भगवंतांचे काही क्षण का होईना दर्शन होते. श्री शारदा देवी या चार वाणींची स्वामिनी आहे. तर मंडळी, आपण समर्थ रामदासांचे सगळे श्लोक, त्याचे विस्तृत अर्थ आता इथून पुढे बघणार आहोत. तर त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये जय जय रघुवीर समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.